आपण आत्ता आलो आहोत कुरण या ठिकाणी. या ठिकाणचे तरुण एकत्र येऊन त्यांनी या ठिकाणी वृक्ष लागवड केलेली आहे. नुसतीच वृक्ष लागवड केली नाही, तर ती लागवड करून त्याचे व्यवस्थित बॅरिगेट्स करून ती झाडं जगवलेली आहेत. आणि आत्ता आपण पाहू शकतो ती दिमागदारपणे या ठिकाणी आपल्याला उभी असलेली दिसत आहेत. हे सर्व युवक ज्यावेळेस एकत्र येऊन त्यांनी हे काम केलं आहे, तर काय नेमकी त्यांची संकल्पना होती, कशी ही संकल्पना पुढं आली, हे जाणून घेण्यासाठी इथले सगळे युवक कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊयात आपण त्यांच्याकडनं. निलेश, कशा प्रकारे ही संकल्पना पुढं आली आणि याच्यातून कसा मार्ग आपल्याला मिळाला?
सुरुवातीला मी अभ्यास केला, आमच्या गावातले तरुण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या चांगल्या कार्य करतात. कोणी वेगळ्या ग्रुपमध्ये आहे, पुण्याच्या ग्रुपमध्ये आहे, कोणी मुंबईच्या ग्रुपमध्ये आहे. नंतर असं झालं का सगळे वेगवेगळ्या ठिकाणी काम करतात, तर प्रत्येकाने असं ठरवलं जर आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या गावासाठीच काही केलं, गावासाठी काही केलं तर आपोआपच देशासाठी होईल ते. ह्या संकल्पनेने आम्ही एकत्र आलो. पण सुरुवातीला कसं एकी पाहिजे, एकी पाहिजे म्हणून गावात यात्रेच्या निमित्ताने आम्ही एकत्र आलो होतो. त्याच्यात संकल्पना आली का वाडीवाडीच्या वेगवेगळ्या क्रिकेटच्या मॅचेस होतात, गणेशवाडी असेल, गव्हाणीमळा, त्याच्यात असं ग्रुपिंग वाटत होतं. म्हणून आम्ही KPL ही संकल्पना अस्तित्वात आणली. KPLमध्ये सर्व मळ्यातले एका एका टीममध्ये मिक्स खेळाडू खेळायला लागले. त्याच्यामुळं गावाला आम्हाला एक एकी निर्माण तयार करता आली. त्याच्या माध्यमातून आम्ही झाडे लावण्याचा प्रोग्राम हाती घेतला. झाडे लावायच्या आधी आम्हाला माहीत होतं झाडे लावणे तर खूप सोपे आहे, पण जगवणे खूप अवघड आहे. आम्ही थोरात नर्सरी यांच्याकडून स्टडी केला, त्यांची मदत घेतली, कोणती झाडे जगू शकतात आमच्या माळरानावर. गुंजाळ साहेबांची मदत घेतली, तुम्ही टँकर आम्हाला देऊ शकता का? या सर्व गोष्टींचा अभ्यास केला. गावातल्या संस्था, तरुण आम्हाला मदत करू शकतात का, आर्थिक, बाकी शारीरिक, कष्टाच्या स्वरूपाची. त्या पद्धतीने सर्व तरुण आमचं काय त्याच्यात गटबाजी नाही आहे, त्या दृष्टीने आम्ही झाडे लावली आणि संगोपन केलं. डोक्यात तर फक्त एवढंच होतं, जे काही करायचं चांगलं करायचं, त्याच्यातून चांगलं भेटलं पाहिजे. त्याच पद्धतीने आम्ही प्रत्येक कार्य केले. याच्यात आमच्या सर्वांमध्ये म्युच्युअल अंडरस्टँडिंग होतं. असं नाही का एका लीडरनी सांगायचं दुसऱ्यांनी करायचं. एखाद्या तरुणांनी एक संकल्पना मांडली, ती योग्य वाटली का ते करायचं, बस एवढी साधा कन्सेप्ट आम्ही वापरला आणि याच्यात सक्सेस झालो. सिम्पल याच्यात सेंटेन्स होतं, do your best and people may like it.
एकी हेच बळ याच्यातून हे दिसून आलं. सर्व एक मतानं एक दिलानं या ठिकाणी राहिल्यामुळं या ठिकाणी ही संकल्पना सत्य उतरवता आली.
या ठिकाणी अनेक तरुण माझ्याबरोबर आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. निलेशची जरी संकल्पना असली तरी याच्यामध्ये तुमचा सहभाग महत्त्वाचा होता. कशा प्रकारे याच्यामध्ये आपण सहभागी झालात, काय काय अडचणी आल्या आणि कशा प्रकारे आपण त्या सोडवत गेला?
सुरुवातीला ज्यावेळेस आमच्या तरुणांमध्ये ही संकल्पना आली एकत्र, त्यावेळेस आम्हाला समजलं की आपल्या तरुणांना जर एकत्र आणायचं आहे तर आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे, आमच्या गावाचा सर्व मिळून एक 300 लोकांचा एक ग्रुप आहे, 200-250 लोकांचा मिळून एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. त्याच्यामध्ये संकल्पना मांडली. त्यानंतर सगळ्यांना मदतीची जे मदत लागते त्याच्याबद्दल सर्वांना आवाहन केलं की आम्हाला मदत लागते. कुणीही कुठल्या प्रकारचा विरोध केला नाही, कशाला लागते काय वगैरे, फक्त समजलं. सर्वजण बोलले की ठीक आहे, माझे 2000 घ्या, माझे 2000 घ्या. ते अशाप्रमाणे जे काही बाहेर शहरामध्ये जे काही तरुण नोकरीनिमित्त आहेत त्यांनी पण स्वतःहून येऊन गावात येऊन एका ठिकाणी मिटिंग केली. सर्वांनी आपापल्या परीने पैसे आहेत तेवढे जमा केले. अशाप्रमाणे जुलै महिन्यामध्ये पाऊस चालू झाला होता, वातावरण सर्व पावसाळी होतं. त्यानंतर आम्हाला वाटलं की आता करायचं आहे, मग पटकन एका दिवसामध्ये JCB आणले, 300 खड्डे घेतले. नर्सरीमध्ये जाऊन आम्ही 300 हुंड्या आणल्या वेगवेगळ्या प्रकारच्या, 20 जातीच्या टोटल हुंड्या आहेत. तर आमचा जो 3 किलोमीटरचा रस्ता आहे कुरम फाटा ते गावापर्यंत, असे 300 हुंड्या रस्त्याच्या दुतर्फा लावलेल्या आहेत, 20 प्रकारच्या जातीच्या हुंड्या आहेत. त्यानंतर आमचं आर्थिक नियोजन कमी पडू लागलं, म्हणजे आम्ही हुंड्या लावल्या, महिनाभर पावसाच्या पाण्यावरती चालल्यानंतर जसं ऊन वाढायला लागलं तसं आम्हाला अजून वाटायला लागलं की आता हुंड्या तर लावल्यात, सगळे आळी तयार केल्यात, पण आता पुढचं कसं करायचं. तर आम्हाला एक जय हिंद कॉलेज म्हणून आहे आमच्या बाजूला, तर त्यांनी मदत केली, तुम्हाला काय लागेल मदत, तर त्यांनी आम्हाला टँकर पुरवला. गावातल्या एका विहिरीवरून वगैरे पाणी घेतलं, टँकर थ्रू आम्ही पाणी घालत गेलो महिनाभर. नंतर पुन्हा एक समस्या निर्माण झाली की त्यांचा टँकर आहे तर ट्रॅक्टर नाही. तर आमच्या गावातले असे जे शेतकरी आहेत त्यांनी सांगितलं आमचं ट्रॅक्टर घ्या, परंतु आम्हाला वाटायला लागलं की पाईपलाईन करायची, आता याच्यासाठी पाईपलाईन करायची. पण विचार केला पाईपलाईनसाठी जर 1 लाख रुपये खर्च येत होता दोन्ही बाजून दुतर्फा पाईपलाईन करायला, विचार केला की आपण पाईपलाईनपेक्षा स्वतःचा टँकर करू, आपल्याला पुढच्या प्रोजेक्टसाठी पण कामाला येईल आणि ह्या प्रोजेक्टसाठी पण उपयोग होईल आणि आपल्या गावासाठी पण जर काय दुसरं कोणाचं काही कार्यक्रम असेल त्यासाठी उपयोग येईल. म्हणून तरुणांनी पुन्हा एक विचार केला की आपल्याला टँकर घ्यायचा. तर आम्ही मग 75,000 रुपयाचं सर्वांनी 2-2 हजार रुपये काढून काही गावातल्या लोकांना, शेतकऱ्यांना आव्हान केलं की आम्हाला थोडे पैसे उभे करा. प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या परीने दिले आणि आमचा एका दिवसामध्ये टँकर उभा केला. टँकर उभा केल्यानंतर आम्ही एक नियोजन केलं, निलेश नवले यांनी वगैरे सगळ्यांनी व्यवस्थित नियोजन केलं. प्रत्येक महिन्याला आठवड्यातून 2 वेळा, आठवड्यातून 1 वेळा, असं प्रत्येक महिन्याला 4 वेळा झाडांना पाणी झालंच पाहिजे. त्या पद्धतीने व्हॉट्सअप ग्रुपवरती केलं. म्हणजे प्रत्येक मुलाचं 4 मुलां मिळून 4 ते 8 मुलां मिळून एक आठवडा, अशा पद्धतीने सगळं नियोजन करून पाठवून दिलं ग्रुपवरती. त्यानुसार मग सगळे आता येऊन प्रत्येक आठवड्याला ही 4 लोकं येतात, पाणी घालतात, टँकर अवेलेबल आहे, पाणी अवेलेबल आहे, सगळं अवेलेबल आहे. गावचा तलाव आहे, तलावातून पाणी उचलतात, प्रत्येक आठवड्याला आणून घालतात. आणि दुसरे जे आहेत, समजा आता काही जण इतर ठिकाणी शेतीच्या याच्यावरती कामाला आहेत, तर ती लोकं काय करतात की आता स्वतः वैयक्तिक एकाने खत दिलं, एकाने औषध दिली, एक जण ट्रॅक्टर देतोय, टँकर तर स्वतःच झाला आहे. अशा पद्धतीने आमचं नियोजन चालू आहे.
आम्ही 300 हुंड्यांपैकी काहीतरी 20 एक हुंड्या जळाल्या होत्या, त्या आम्ही पुन्हा आणून लावून दिल्यात, तर त्या आता व्यवस्थित जगलेल्या आहेत. पुढचा प्रोजेक्ट आमचा अजून पुढचा 3 किलोमीटरचा आहे, त्या ठिकाणी 300 हुंड्या लावणार आहे. आता येईल पावसाळ्याच्या मध्ये लावणार आहे. विशेष हे वाटतं की आमचा सगळा तरुण या दृष्टीने एकत्र आलेला आहे. ज्यावेळेस तरुण बाहेर नोकरीनिमित्त काही वेगळ्या वेगळ्या ठिकाणी होते, 8 लोक इकडे होते मुंबईला, पुण्यासारख्या ठिकाणी, पण ॲटलिस्ट झाडांच्या निमित्ताने तरी सर्वजण एकत्र येतात आणि आम्हाला खूप आनंद आहे या दृष्टीतून की प्रत्येकजण पोटच्या मुलाप्रमाणे झाडांना सांभाळतो. इतकंच नाही तर गावचा प्रत्येक ग्रामस्थ आहे, रस्त्याने चाललाय, त्याला वाटलं की झाड तिरकं झालंय, त्याचा जो वरचं जे कंपाऊंड आहे ते तिरकं झालंय, स्वतः उभा करतो, नाही स्वतः उभं केलं तर गावात येऊन एखाद्या तरुणाला सांगतो बाबा ते ते झाड आहे तिथे तिथे, त्याला जा आणि व्यवस्थित आळं करून द्या. अशा पद्धतीने एकंदर नियोजन चालू आहे, व्यवस्थित चालू आहे.
आमच्या सर्व तरुणांनी ही वृक्ष लागवड केली एका व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून. आमच्या असं नाही का बुवा या वृक्ष लागवडीला कोणी राजकारणी, कोणी लीडर असं असं कुठलंच मार्गदर्शन नाही. कोणी पण मार्गदर्शन करायचं ते बाकीच्यांनी हे करून त्याचं कार्यवाही व्हायची. त्यानंतर आमच्या अशाच पद्धतीने इतर वाडी वस्तीच्या लोकांनी, इतर लोकांनी अशाच पद्धतीने एकी करून काय वृक्षारोपण केल्यानंतर त्याची संपूर्ण निसर्गाला मदत होऊ शकते असं मला वाटतं.
असं काही नाही की याच्यामध्ये फक्त तरुणच सहभागी आहेत, काही ज्येष्ठ नागरिक पण आहेत, महिला पण आहेत. महिलांचा पण चांगल्या प्रकारे याच्यामध्ये सहभाग आहे. असं वाटलं की चला या कार्यक्रमातून कोणते तरी वळण म्हणतो आपण ते चांगल्या पद्धतीने लागेल. आहे असे बरेच तरुण का ते कुठेतरी वेगळ्या दिशेला चालले होते, भरकटण्याच्या उद्देशामध्ये होते, तर त्यांना पण त्याला वाटलं का एखादा जर चांगलं पाऊल उचललं असेल त्याच्या पाठीमागे बाकीचे पण सपोर्ट करतात. अशा पद्धतीने येता जाता ते त्यांना पण वाटलं चला हे काहीतरी चांगलं काम करतात, त्याच्या मागे आपण पाठीमागे साथ देऊ. अशा पद्धतीने त्यांना पण एक वळण लागलं आमच्यामुळे. त्यामुळे त्यांनी जे वाईट मार्ग निवडले होते त्याच्यातून ते आमच्या पाठीमागे येऊन आता ते सुद्धा आम्हाला चांगला सपोर्ट करतात ते व महिलांचा सुद्धा चांगल्या प्रकारे आम्हाला सपोर्ट आहे.
या ठिकाणी आम्ही जी वृक्षारोपण केलेलं आहे, आमच्या गावातील 150 तरुणांनी मिळून या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आमच्या तरुणांपैकी कोणाचाही या ठिकाणी वाढदिवस असल्यानंतर आम्ही आमचं हे एक मोठं वडाचं झाड आहे, त्या वडाच्या झाडाखाली आम्ही त्या तरुणाचा वाढदिवस इथं साजरा करून इथं वनभोजन आम्ही त्या निमित्ताने करतो आणि त्या निमित्ताने या झाडांना आम्ही पाणी देखील घालतो. त्याचप्रमाणे आमच्या तरुण वर्गापैकी काही तरुण पुणे मुंबईसारख्या ठिकाणी इंजिनियर अन्य मोठमोठ्या पदांवरती काम करतायत, परंतु ज्यावेळेस ते आमच्या कुरण गावामध्ये येतात, कुरण फाट्यापासून या ठिकाणी गावामध्ये येतात, त्यावेळेस ते कोणत्याही प्रकार त्यांच्या पदाचा त्यांना कोणत्याही प्रकारचा गर्व राहत नाही किंवा कोणत्याही प्रकारचे ते पदात आहेत असं या ठिकाणी दाखवत नाही. सगळे मिळून आम्ही या ठिकाणी एकत्र काम करतो आणि या झाडांची या ठिकाणी देखभाल एक व्यवस्थित करतो. तसेच सर्व तरुणांच्या नियोजनाखाली याचं अत्यंत उत्कृष्ट प्रकारचं नियोजन आम्ही या ठिकाणी आजपर्यंत केलेलं आहे आणि इथून पुढेही जोपर्यंत झाड पूर्णपणे या ठिकाणी सक्षम होत नाही तोपर्यंत आम्ही या सर्व झाडांचं नियोजन व्यवस्थितप्रमाणे करणार आहे. आमच्या संबंध पूर्ण गावाची या ठिकाणी या वृक्षारोपणासाठी संबंध एकी आहे. तसेच आमचे सर्व तरुण या वृक्षारोपणाच्या निमित्तानं एक एक संघ आलेले आहेत या ठिकाणी.
अनेक गोष्टींनिमित्त तरुण एकत्र येत असतात, मात्र हे कुरणगावचे तरुण एकत्र आले ते वृक्ष लागवडीच्या रूपानं. व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून ही संकल्पना पुढं आली. अनेक एकमेकांचे विचार एकमेकांना पटत गेले आणि ही 300 वृक्ष लागवड या कुरणगावामध्ये करण्यात यशस्वी झाले. नुसतेच यशस्वी नाही तर ही लावलेली वृक्ष आज दिमागदारपणे उभी असलेली आपल्याला दिसत आहेत. रस्त्याच्या दुतर्फा यांनी या ठिकाणी लावलेली ही वृक्ष निसर्गाला एक वेगळ्या पद्धतीनं खुणावत आहे. अशाच पद्धतीनं जर तरुणांनी, इतर वाडी वस्तीच्या तरुणांनी जर एकत्र येऊन अशी संकल्पना जर पुढं आली तर नक्कीच निसर्गाला मदत होण्यासाठी या कुरणगावचा आदर्श जर डोळ्यासमोर तरुणांनी ठेवला तर निसर्गाला मदत होण्याचं काम नक्कीच या माध्यमातून होईल. त्यामुळे सर्वांनी एकत्रित येऊन वृक्ष लागवड नुसती करण्यापेक्षा त्याचं संगोपन करणं हे देखील एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही निसर्गाच्या दृष्टीने केलेलं एक चांगलं पाऊलच म्हणावं लागेल. या कुरणगावचा आदर्श इतरही वाडी वस्तीतील लोकांनी घ्यावा, तरुणांनी घ्यावा आणि अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी जागा उपलब्ध असेल त्या त्या ठिकाणी वृक्ष लागवड करून त्याचं संगोपन करून या ठिकाणी हातभार लावून निसर्गासाठी काहीतरी मदत करण्याचं आपलं कर्तव्य पार पाडावं. या तरुणांनी पाण्याचं नियोजन करण्यासाठी स्वतः टँकर विकत घेतला. अनेक ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, ग्रामस्थ असतील, तरुण असतील, या सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी हा केलेला उपक्रम नक्कीच कौतुकास्पद आहे. तर सर्व युवकांना या माध्यमातून एक आव्हान आहे की सर्वांनी वृक्ष लागवडीसाठी हिरहिरीने सहभागी होऊन या ठिकाणी या कुरणगावचा आदर्श समोर ठेवावा व वृक्ष लागवडीत सहभागी व्हावं. रुपेश जगतापसोबत पवन गाडेकर, आय वन न्यूज, कुरण, जुन्नर.